जिजाऊ मिरेपे नवनाथ gramonnattiमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी आजीची भेट घेतली आहे. आजींनी कोरोनाची वॅक्सिन घेतली आहे. जसं की यापूर्वीचा कोरोना हा फ्रॉड होता हे अनेकांनी सांगितलं, तसं सध्या ही आता प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून ही मीडिया ही सत्तेतल्या लोकांची दलाल मीडिया नव्याने कोरोना आल्याचे अफवा पसरून जनसामान्य लोकांना घाबरवण्याचं काम करत आहे. तर पहिल्या लसीचे दुष्परिणाम झाले ते आजीच्या तोंडातून ऐकत. आजी, आपण लस घेतली होती का?
घेतली होती की.
आत्ताही सरकारच्या वतीनं किंवा TV media आहे त्यांच्या वतीनं सांगितलं जात आहे की कोरोना आहे, तर तुमचं काय मत आहे त्याच्याविषयी?
कोण म्हणतं करू नाही? कोण म्हणतं त्याला करू नाही?
नाही नाही, आता जर सरकारनं जर लसी घ्या म्हणून सांगितलं तर तुम्ही घेणार का?
नाही. नाही.
पहिल्या लसी घेतल्यानं तुम्हाला काय जाणवतं शरीरामध्ये?
पाय गेल्या ते पाय, माझं पाय.
अजून काही सविस्तर सांगा ना, दुसरं काही व्याधी आजार काय तुम्हाला जडलेत का? दुसरे काही आजार काय वाटतंय का शरीरात काय बदल झाला का त्या लसीनं? जर सरकारनं बळजबरी केली आणि तुम्हाला जर लसीकरणासाठी सक्ती केली किंवा लस घ्यावं लागते तर म्हणलं तर तुम्ही काय करणार?
मी घेणार नाही.
पण तुम्ही असं नाही बळजबरी करायला तर काय करणार तुम्ही?
नाही. नाही म्हणणार, मी लसच घेणार नाही म्हणणार. नको.
तुम्ही घ्या म्हणा चार चार, तुम्ही चार चार म्हणायचं.
आजी तुम्ही लस सरकारला तुम्ही आवाहन करणार की तुम्ही घ्या.
चार, तुम्ही चार घ्या म्हणायचं. चार.
आणि उद्या मोदी साहेबांना जसं किंवा
साहेब असू नाही तर कुणी असू मग.
राज्य सरकारनं तुम्हाला लाडकी बहीणच्या माध्यमातून 2000 दिलेत, सरकार म्हणलं की तुमचे 2000 बंद करण्यात येतील, नाही तर लस घ्या, तुम्ही काय करणार?
केलं तर केलं, आम्हाला नाहीतच नाहीतच.
म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही लस घेणारच नाही?
तोंड बघून उसनं दिलं या. नाही.
आणि जर घ्यायचं बळजबरी प्रयत्न केला तर काय करणार तुम्ही?
होणार म्हणजे त्यांना चार चार घ्या म्हणायचं, आमच्या वाटणीची दोन आणि तुमच्या दोन.
अशा ठिकाणी या प्रकारे या आजीने अशी प्रतिक्रिया की सरकारलाच आवाहन केलं की तुम्हीच माझ्यावरच्या 2 लसी आगाव घ्या, अशा प्रकारचं आवाहन आजीने केलेलं आहे.